Shri Swami Samarth. Shri Swami Samarth चरित्र सारामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमहा. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे. षोडशोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने. न लगे करणे तीर्थाटन योगाभ्यास होम हवन सांडोनिया अवघाशीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंत्य अक्कलकोटी आले येती नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्याते. जे वैकुंठ जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी ते धरिती मानव रूप. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा येती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशी देशी झाली ख्याती बहुत लोकदर्शना येती कामना चित्ती धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले मायामय पसारे ते फसले ऐसे आले किती एक. सर्वांसी कल्पद्रुमा समान होऊनी कामना करीती पूर्ण भक्त काजस्तव अवतीर्ण मानव रूपे झाले. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते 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 राजपुरविती दृढचरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकां प्रती तत्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनांसी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. काय तुम्हा वेडे लागले वंदिता ढोंग्याची पाऊले यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयानी निंदिले समर्थानी अंतरी जाणिले जेव्हा ते भेटीसे आले तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खून ज्या घरी बसले तेथून उठून या चालिले. एका भक्ताची या घरी पातली समर्थाची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाट्यावरती श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुतेकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे म्हणचे.
म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करती, नाही मिती तया ते. कोणी नवसाते करती, कोणी आणोनिया देती, कोणी काही संकल्प करती, चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझी आश्चर्य करती, क्षण एक तटस्थ होती, वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगती, तत्काळ पालटे की कुमती. म्हणून या कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निज हस्ते समर्थ संन्याशा पुढे लोटीती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमुचा कळवळला. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवेकरी संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्याधिक सारे नेत संन्यासी म्हणी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. संन्यासाच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे कलियुगी वाढले निशिती. त्यांचा अवतार स्वामी येती वर्णी कीर्ती विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत प्रेम भक्त चतुर्थोध्याय गोडहा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्री अस्तु शुभम भवतु. श्री Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञान तमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदय तू. गंगा जळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल, तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर ते पावसी. विशेष गंगा जळाहून आपुले असे महिमान, पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र कराया श्रवण श्रोते बैसले सावधान, प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन, ऐसे चोळप्पा आदी करुण भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे, कोणास पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. म्हणती भोसल्यांचे भाग्य परम, स्वामी रत्न लाभले उत्तम. नृपती ही भक्त निस्सीम स्वामी चरणी चित्त त्याचे. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी, एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला.
अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभे माझी बैसले. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्याचा राखू सन्मान लागेल तितुके देऊ धन ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामी होईल. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा ताता तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता जरा उत्तर नृपा लागी परियेसी. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयांसी निश्चय मानसी असो द्या. ऐसे कोणी उत्तर संतोषला तो नृपवर तैसी सभाही समग्र आनंदित झाली. संजीवनी विद्या साधाया करिता शुक्राजवळी कच जाता देवे सन्मानिला होता बहुत आनंदे करोनी. नृपती सह सकळ जने त्या परी तात्यांनी सन्माने गौरवनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. बहुत धन देत नृपती सेवक दिदले सांगती जावया अक्कलकोटा प्रती आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब सरदार निघाले सत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुणी संतोषले. जे केवळ वैकुंठ पाहुणे स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती तेथील गजनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक त्यातच वरिष्ठ चोळप्पाधिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुणी तात्यांसी विचार पडला मानसी या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटीचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचेही मन रमून गेले असे त्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न होय कार्य सत्वर लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करोनी कार्य आरंभिले तात्यांनी संतुष्ट रावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहुसालदाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती जेने सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले म्हणून नाना उपाय केले द्रव्य खर्चिले तात्यांनी. ऐशी याने काही न झाले केले तुतके व्यर्थ गेले तात्या म्हणी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढवली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पा प्रती त्याज लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरीसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी ऐसे नाना प्रकारे चोळप्पा ते सांगितले. द्रव्येन सर्व वशा चोळप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तया समयासी आनंदवृत्ती बैसली. चोळप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर.
राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. पुढील अध्यायी कथा सुंदर पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राजवदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवित तैसे हे स्वामी चरित्र सारामृत Swami Samarth वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र गाद परी माझा हा छंद Swami Samarth पुरविती. ज्यांच्यावर प्रसादे करुण मूढा होय शास्त्रज्ञान त्या समर्थाचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरित्रा श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त हो. सुरतरुंची घेऊनी सुमने त्यासी अर्पावी प्रीतीने झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्या पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुणी मजवर्ती बडोद्यासी चालावे. भाषण ऐसे कोणी समर्थ बोलती हासोनी मल्हाररावाची आमनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयांच्या नगरात आम्हा राहा जाणे नव्हे उचित अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला म्हणी त्याने सत्वर येऊन तात्या प्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पाहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणी मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले सर्व कार्य सिद्धीस न गेले. खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तयांते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे राहतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे भक्ती विन हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजियासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेने तो मंदमती म्हणून योजुली कपट युक्ती न परी ते न जाये सिद्धीसी. असो एके दिवशी साधून योग्य समयासी मेन्यात घालून स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्घ अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले. मागुते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे प्रयत्न केले परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशा ते घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती सर्वत्रांसी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव नृपकार्यांची धरुणी हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणे वस्त्रभूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिली जावया. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्र अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा क्रो अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून सत्वर ठोका यांचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव भ्याला म्हणी पळाले. तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळा आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. समर्थाची अवकृपा जयावरी त्यांच्या कष्ट होते शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका अनादि सिद्धा जगन्नायका निशिदिन शंकर सखा विष्णूची या म्हणी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसुत षष्ठोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोध्याय समाप्त. शुभम भवतु. श्री Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.